नमस्कार श्रोते हो, आज थोडा गंभीर विषय घेऊ. आपल्या आयुष्यामध्ये आपण बऱ्याच गोष्टी करतो, कधी चांगल्या वाईट होतात आणि कधीतरी एकांती बसल्यावरती या साऱ्या गोष्टींचा आपण हिशोब मांडायला बसतो, थोडक्यात जमाखर्च मांडायला बसतो आणि मग लक्षात येतं याचा काही उपयोग होणार नाहीये. मला वाटतं आपण म्हणाल की आधीच बरेच काही टेन्शन्स, बऱ्याच काही घटना आहेत, तरीसुद्धा हे विचार करायला लावणारी कविता सांगत आहेत. पण तसं नाही, ह्या घटना तुमच्या आमच्या भोवती सतत असतात आणि त्याचा विचार करणं मला वाटतं योग्य आहे आणि करावा. सादर करतो कविता जमाखर्च. प्रश्न संपता संपत नाही, प्रश्न संपता संपत नाही, उत्तर काही मिळत नाही. चालतो अखंड प्रवासी, मार्ग काही सापडत नाही. चालतो अखंड प्रवासी, मार्ग काही सापडत नाही. प्रश्न संपता संपत नाही, प्रश्न संपता संपत नाही, उत्तर काही मिळत नाही. चालतो अखंड प्रवासी, मार्ग काही सापडत नाही. चालतो अखंड प्रवासी, मार्ग काही सापडत नाही. शोध अस्तित्वाचा, शोध अस्तित्वाचा कधी स्वतःच्या घेण्यास गेलो. शोध अस्तित्वाचा कधी स्वतःच्या घेण्यास गेलो. विश्व असून सारे भोवताली, मीच कुठे उरत नाही. असून विश्व सारे भोवताली, मीच कुठे उरत नाही. जमाखर्च जगल्या क्षणांचा मांडावा कुठवर कुणी. जमाखर्च जगल्या क्षणांचा मांडावा कुठवर कुणी. ताळमेळ सुखदुःखांचा, ताळमेळ सुखदुःखांचा का नेमका लागत नाही, का नेमका लागत नाही. ठेवते लक्ष पक्षिणी, ठेवते लक्ष पक्षिणी जसे पिल्लावरती दुरुनी. एक सुंदर वचन आहे. घर हिंडते आकाशी, लक्ष तिचे पिलापाशी. त्या अर्थाने ठेवते लक्ष पक्षिणी जसे पिल्लावरती ते दुरुनी, आम्हास का बारकाईने तसे काही दिसत नाही. आम्हास का बारकाईने तसे काही दिसत नाही. लोभात आपल्याच काय सांगू गुंतलोय मी कसा. लोभात आपल्याच काय सांगू गुंतलोय मी कसा. हावरट आतला माझ्याशिवाय दुसरे पाहत नाही. हावरट आतला माझ्याशिवाय दुसरे पाहत नाही. मला वाटतं हीच अवस्था आपल्या सर्वांची थोड्याफार प्रमाणात असावी आणि म्हणून मला ही कविता इथे मांडावीशी वाटली, म्हणावीशी वाटली.
अपेक्षा करतो कुठेतरी आपल्या हृदयाशी पोचली असावी आणि नक्कीच पोचली असेल तर कवितेला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, ज्याच्यामुळे आमच्यासारख्या लिहिणाऱ्यांना प्रोत्साहन मिळतं आणि उत्साह वाढतो. धन्यवाद.